वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील बोरगाव गोंडी येथे घडलेल्या अमानुष घटनेनंतर अखेर प्रशासनानं हालचाल केली असून खरांगणा पोलीस ठाण्याचे ठाणेदार सदाशिव ढाकणे यांना निलंबित करण्यात आलं. 65 वर्षीय वृद्ध आदिवासी शेतकरी नारायण कौरत यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी आमदार सुमित वानखेडे यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. शेतकरी नारायण कौरती हे आपल्या शेतात शांतपणे काम करत असताना वन विभागाच्या 4 कर्मचाऱ्यांनी त्यांना संशयाच्या आधारे भर उन्हात बेदम मारहाण केली. हा अत्याचार एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यांचा मानसिक छळ देखील करण्यात आलाय, ज्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आलं. सर्वसामान्य शेतकरी असलेल्या या वृद्ध व्यक्तीने आपल्यावर झालेल्या अन्यायाविरोधात पोलिसांकडे धाव घेतली, मात्र तेथेही त्यांना न्याय नव्हे तर आणखी अन्यायच मिळाला. खरांगणा पोलीस ठाण्याचे ठाणेदार सदाशिव ढाकणे यांनी पीडित शेतकऱ्यांची तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ केली आणि उलट आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. यातून पोलीस दलातील भ्रष्टाचार आणि शक्तिशाली लोकांना वाचवण्याची प्रवृत्ती उघड झाली. या वृद्ध शेतकऱ्यांचा मुलगा भारतीय लष्करात सैनिक आहे, जो सीमेवर देशाच्या संरक्षणासाठी झुंजतो. मात्र देशरक्षण करणाऱ्या सैनिकांच्या आईवडिलांनाच आपल्या भूमीत सुरक्षितता नाही, ही कोणत्या न्यायाची भाषा? एकीकडे सैनिक सीमारेषेवर उभा राहून देशासाठी बलिदान द्यायला तयार असतो आणि दुसरीकडे त्यांच्या वृद्ध आईवडिलांवर असे अत्याचार होत असताना सरकार आणि प्रशासन गप्प राहते. हे अत्यंत संतापजनक आहे. या अमानुष घटनेचा तीव्र निषेध करत आमदार सुमित वानखेडे यांनी विधानसभेत सरकारला धारेवर धरले. पोलिसांनी आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली, मात्र नेहमीप्रमाणेच प्रशासनाने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी केवळ NC दाखल करून आरोपींना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण आमदार सुमित वानखेडे यांनी हा प्रकार सभागृहात जोरदार उपस्थित करून प्रशासनावर दबाव आणला. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार वन विभागाच्या चारही कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. ठाणेदार सदाशिव ढाकणे यांना निलंबित करण्यात आलं, तर मुख्य आरोपी असलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर पुढील कारवाई होणार का हा प्रश्न अद्याप कायम आहे. शेतकऱ्यांवर अत्याचार करणारे अधिकारी कितीही शक्तिशाली असले तरी त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. हा लढा शेवटपर्यंत सुरू राहील असं ठाम मत आमदार सुमित वानखेडे यांनी व्यक्त केलं. आता पाहायचंय की सरकार आणि प्रशासन खरंच शेतकऱ्यांना न्याय देणार की पुन्हा एकदा आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करणार. शेतकरी आणि सामान्य जनतेच्या नजरा आता या प्रकरणाच्या पुढील कारवाईकडे लागल्या आहेत. Garja Maharashtra 24 news करिता ब्युरो चीफ विश्वास बांगरे सोबत लखन दाभणे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.